बाहेरून एकदम कुरकुरीत लागणार आणि आतून खुसखुशीत अशी ही बाटी आणि त्याच्यासोबत गोड आंबट वरण आणि त्याच्यावर साजूक तुपाची धार. मग बस समजा जेवण झालंच. काही जण या बाट्या बनवण्यासाठी स्पेशल पीठ वापरतात, पण आज आपण घरातलेच पीठ वापरून बाट्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तीन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी रवा, हळद, मीठ, जिरेपूड आणि ओवा हातावर चोळून टाकायचा आणि ते सगळं पीठ एकत्र करून थोडं थोडं पाणी करून चांगला घट्ट गोळा बनवून घ्यायचा. पीठ मळून झालं की पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवायला ते विसरू नका. याने बाटी आतून मऊ होते आणि वरून फुलते. तोपर्यंत एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्या मळलेल्या पिठाच्या बाट्या बनवून घ्यायच्या. बाट्या बनवण्यासाठी आपण चपातीची कशी घडी घालतो आतून तेल लावून, त्या प्रकारे बाटी बनवून घ्यायची आणि नंतर गोल गोळा करून घ्यायचा. अशा प्रकारे सर्व बाट्या बनवून घ्यायच्या आणि पातेल्यामध्ये उकळत्या पाण्यात एक एक बाटी करून सोडायची. ह्या बाट्या दहा ते पंधरा मिनिटं चांगल्या पाण्यात उकळून घ्यायच्या आणि अधूनमधून चेक करायचं. इथे आपण पाहू शकता बाट्या कशा फुललेल्या आहेत. बाटी उकडल्यानंतर एका जाळीत काढून घ्यायच्या, थोडंसं थंड होऊ द्यायच्या. आता आपण गोडांबट वरणासाठी डाळ कुकरला लावूया. तुरीच्या डाळीमध्ये दोन वांगे आणि दोन टोमॅटो आणि एक कांदा बारीक चिरून तीन ते चार शिट्ट्या कुकरला करून घ्यायच्या. आता ह्या बाट्या थंड झाल्यावर त्याचे याप्रमाणे कट करून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व बाट्या कापून घ्यायच्या. कुकर होते तोपर्यंत वरणाच्या फोडणीची तयारी करून ठेवायची. दोन कांदे उभे पातळ कापून घ्यायचे, गूळ, आमसूल, बारीक कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट तयार करून घ्यायची. फोडणी देण्याआधी डाळ चांगली घोटून घ्यायची. नंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये तेल, तेलाला चांगल्या जिरं मोहरीचा तडका द्यायचा आणि कढीपत्ता. त्या कढीपत्त्यामध्ये लांब पातळ कापलेले कांदे चांगले लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. नंतर त्यातच आलं लसूण टाकायचं. आलं लसूण पण चांगलं लालसर होईपर्यंत परतायचं. मग हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि कोणताही सांबर मसाला टाकायचा आणि चांगलं परतल्यानंतर ती घोटलेली डाळ त्याच्यामध्ये टाकायची. ही डाळ त्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची. त्याच्यामध्ये आमसूल, गूळ आणि चवीपुरतं मीठ टाकून परत एकदा घोटून घ्यायची. मग वरून गरम पाणी टाकायचं आणि चांगले दोन ते तीन उकळ्या काढायच्या. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे तुम्ही पाहू शकता वरण थोडं पातळच आहे. दालबट्टीसाठी वरण जास्त घट्ट नाही ठेवत, थोडं पातळच करायचं. इथे मी वरणाला फोडणी घालायच्या आधी एक साईडला कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं होतं, म्हणजे फोडणी देऊन होईस्तोवर कढईतलं तेल छान तापते. आणि वरणाला फोडणी घातल्यानंतर लगेच इकडे एका साईडला बाट्या तळायला घेतलेल्या आहेत. दाल बाटी जास्त मोठ्या गॅसवर तळायची नाही, ती मंद आचेवरच तळायची, मग ती आतून चांगली खुसखुशीत होते. तुम्ही इथे पाहू शकता बाट्या चांगल्या लालसर रंग येईपर्यंत तळलेल्या आहेत. अशा ह्या वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत आणि त्याच्यावर तुपाची धार असलेली बाटी ही तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.